manoj jarange patil गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत असलेलं नाव आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं, मग मुंबईपर्यंत मोर्चा काढला. त्या सगळ्या काळात जरांगे पाटील सातत्याने गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना दिसले. नुकताच जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला अल्टिमेट संपला आणि मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलं. याच दरम्यान एका नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाने जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट काढलं आहे. पुण्यातील एका नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांच्यासह अन्य दोघांविरोधात पुण्यातील कोथरूड न्यायालयात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतच्या सुनावणीसाठी जरांगे पाटील गैरहजर राहिल्याने अटक वॉरंट काढला गेला आहे. या सगळ्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांनी उपोषण सोडताना उद्धव ठाकरेवर संशय व्यक्त केला आहे. तक्रार करणारा ठाकरे गटाचा माणूस असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. इतकंच नाही तर उद्धव ठाकरेंनीच त्याला सांगितलं असावं अशी ही शंका जरांगे पाटील यांनी व्यक्त केली आहे. काही दिवसापूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यावर सुद्धा जरांगे पाटील यांनी आरोप केले होते. गेल्या सरकारने आरक्षणाच्या नावाखाली फसवणूक केली असं जरांगे पाटील म्हणाले होते. मनोज जरांगे पाटील यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यावर टीका केली, त्यांना प्रश्न विचारले तर महाविकास आघाडीच्या नेत्यांना इतका राग आला की त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून जरांगे यांच्यावर राग काढण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच जरांगे पाटील यांच्या विरोधातला अटक वॉरंट सारख्या गोष्टी अचानक बाहेर येऊ लागल्या. वरवर पाठिंबा देत पाठीत खंजीर खुपसण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जरांगे यांच्या बाबतीत केलंय. काही दिवसापूर्वी महायुती सरकारनं आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती, त्यालासुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दांडी मारली होती. त्यामुळं या सगळ्या घटकांचा विचार केला तर महाविकास आघाडीचा खरा चेहरा नेमका काय, वरून समर्थन दाखवत असेल तरी आतून कोण विरोध करतंय हे जरांगे पाटील आपल्याला नेमकं कळलं असेल.